राम राम आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर हे पहा मित्रांनो, आपले शेतीचे तर रोजचे कामं चालूच आहेत, पण ते आपल्या यूट्यूब फॅमिलीला आपण दाखवत असतात. तर हे पहा मित्रांनो, आज आज पण बैलांना कुठं आणलेले ते ठेवले टोपल्यामध्ये, त्या पलीकडच्या पण बैलाला ठेवले. आज दोघाला दोन टोपली होती. तर चला मित्रांनो, आजच्या दिवसाचा व्हिडिओ चालू झालेला आहे. तर आजचं काम काय करायचं आहे, तर आज पण कोळपेच हाणायचेत, कपा कपाशीमध्ये बगला हाणायच्यात, म्हणजे साईडनं कोळपे हे करायचेत, म्हणजे ते खुरपायला जास्त रान राहत नाही. तर चला दाखवतो नंतर जाताना, अजून टाईम आहे, आता शिक सहा वाजलेत, तर जायच्या टायमाला दाखवतो. चला तर चला मित्रांनो, हे पहा आता हे सारी आवरावरी ते झाले, बैलांनी त्यांनी वैरण ते भरपूर खाल्लेली आता. तर चला आता वेळ आली आपली एक कपडे बदलायची. कपडे आपले पहा इथं शेतामध्ये किती कपडे ठेवलेले आहेत. तर हे पहा, ही एक पॅन्ट आहे समज, आपलं शेतातच कमी जास्त घालण्यासाठी असते. परत हे इकडे एक शर्ट आहे, हा एक पांढरा शर्ट आहे, पांढरा शर्ट डबल आहे, त्याच्यामुळं हे अंगावर एक पांढरा आणि हे पण पांढराच आहे. तर पांढरा शर्ट तर मी शेतामध्ये समज कामात तर जास्त घालीतच नाही, पण तेव्हा हे शर्ट जास्त माझं कामात असतं, कारण मी मळ सपादी तर हे मळत पण नाही जास्त, मळ सपादत आहे. आणि या पांढऱ्या कपड्याला कसं आहे माहिती आहे का, मळ सपादत नाही, एक दुपारपर्यंतच असे काळे झार होऊन जातात, त्याच्यामुळे जास्त मी पांढरा कपडा घालीत नाही शेतामध्ये काम करताना. तर चला मित्रांनो, कपडे बदलतो, बैलगाडी झुपून आपल्या रोजच्या कामाला लागायचं आहे. चला बदलतो कपडे आणि जातो, दाखवतो पुढं. तर चला मित्रांनो, हे पहा पोशाख बदलला आता, आता गाडी बैल ते झुपलंय. हे पहा आज जायचंय खालच्या शेताकडं. तर खालच्या शेतातून आज आज तर कोळपी येते नाही वाटतं इकडं वर. तर चला मित्रांनो, दाखवतो जिथपर्यंत कोळपी येते तिथपर्यंत. आज तर इतक्यावर तर येते वाटतं इकडं वर आपलं मस्त पटांगणामध्ये खालच्या रानात मध्ये तिकडे जर पाऊस जर पाऊस ते जर पडला तर लय चिडचिड होती, त्याच्यामुळं अगोदर तिकडचे कामं उरकून आम्ही इकडं वर येतो. वर मस्त मस्त आणि पटांगणामध्ये मग आपले कवर बी काम चाललं तरी चालतंय. तर चला मित्रांनो, निघालो आता. आमचे कोळपे धरणार जोडीदार पण यायला लागलेत आता.
आता ते बी त्यांनी आताच फोन लावला होता की यायला लागलो म्हणून. तर चला दाखवतो एक वेळेस कोळपे झुपल्यावर. तर हे पहा मित्रांनो, आपलं वाटाचं लोकेशन कसं आहे, मस्त किती पावसामुळं हिरवगार झालंय आपलं. पुन्हा आपलं सूर्यदेवताचं कवळं कवळं असं आपल्या गावरान भाषेमध्ये ऊन म्हणतात. मग पुढचं काय आपल्याला माहिती नाही. हे पहा मित्रांनो, कसं उन्हाची कवळकी त्याच्यावर हिरव्या पानावर पडते, ते किती भारी वाटतंय. मित्रांनो, असे कापस लोकांनी कोळपे पाळे ते घालून पार असे क्लिअर केलेले. हे पहा, असे किती मस्त कापूस दिसतोय आमच्या भागामध्ये. आणि असं वाटाचं लोकेशन आहे आमच्या, किती मस्त आणि हिरवळ वाटतंय. तर चला मित्रांनो, दाखवतो शेवट इथं चालू झाल्यानंतर. आज तर कुणी मोबाईल धरायला सोबत राहणार नाही, फक्त झुपल्यानंतर दाखवता येत येईन. तर हे पहा मित्रांनो, आता पाणी प्यायला उभं केलं तर हे पहा सकाळपासून
लहान आहे काय तो?
त्या पलीकडच्या बांधापासून आणलंय. हे बांधाच्या कडीला कुपाटी आडवी आली ती म्हणून भया लागलाय तोडायला. आम्ही आलो पाणी पिऊन तोपर्यंत.
वाकली.
हो, खाली काही दगड नाही काय खाली खाली कुठं लागलं कुठं
कुराड
काय धक्का नाही वाकली काढली काय वाळ्या.
कुराड वाकली,
हे बघा ना, जरा भिंगी
पतळे काय लय कुराड,
पातळी
त्याच्यामुळेच वाकली मग ती.
टप आनंदी रटलं. मी म्हणतो कोण तुटा ते लगेच टाकून नंतर टाकू.
बांधाच्या कडीवर कुपाटी होती,
हा मी असं
एवढं राहिलं इथं एकच तास. आता तिला कुठंतरी साईडलाच उचलून टाकावं लागणार, पुन्हा इथं ठेवून काय उपयोग आहे तोडून मग तिला. हा घ्या घ्या तोडून घ्या पटकन. चला मित्रांनो, दाखवतो तिकडे वर गेल्यावर डबल परत. इथं थोडंच राहिले.
आणि तेवढं उठतो आता.
खाली टाकू खाली गोळ्या. खाली टाकायचं नाही का ते? हा. रस्त्यात.
तर हे पार इकडं रस्त्याला नेऊन टाकायची कुपाटी ती. इथं मध्ये बी ठेवता आहे ना, बांध आहे ते बारीक. इकडं वर रस्ता आहे. चला मित्रांनो, दाखवतो नंतर. तर हे पहा मित्रांनो, आता कोळपे आम्ही सोडलेत पहा आणि पाऊस यायला लागलाय. पहा आभाळ बी किती, पाऊस पण चालू झालाय आता. हे पहा मित्रांनो, असे बैल सोडून तिकडल्या पलीकडच्या शेडमध्ये नेऊन बांधले तर, आणि मी पण आलो इथं शेडमध्ये आताच. हे पहा मित्रांनो, एवढ्यात आता पाच मिनटं झालं पाऊस चालू झालाय. आता किती येतोय काय माहीत. आभाळ तर भरपूर आहे. इकडच्या साईडने जरा कमी आहे आभाळ, नुसतं ढगाड ढगाड दिसते, पण इकडच्या साईडने पूर्ण असं गच्च भरलाय आभाळ. पाऊस पण चांगला यायची शक्यता आहे. तर हे पहा मित्रांनो, आता भरपूर पाऊस चालू झालेला आहे. मग तरी थोडा थोडा होता चालू, पण आता भरपूर चालू झालाय. पत्रावर आवाज पण येत असन. तर चला मित्रांनो, व्हिडिओचा करतो शेवट. व्हिडिओ आवडला तर कमेंट करीत जा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरत जाऊ नका मित्रांनो. पाऊस भरपूर चालू आहे.